नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतातल्या मेक इन इंडियासह अन्य योजनांमध्येही गुंतवणूक करण्याचं राष्ट्रपतींचं चीनच्या उद्योजकांना आवाहन. अकरा हजार कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पुणे मिरज लोंढा प्रकल्पाचाही समावेश. देशभरात पाच I I T स्थापण्याचा तसंच भांडवली वस्तू उत्पादन वृद्धीसाठी पहिलं धोरण आखण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीत वाढ. बारावी परीक्षेचा राज्याचा निकाल शहाऐंशी टक्के, यंदाही मुलींची बाजी, कोकण विभाग अग्रक्रमावर. मच्छीमारांच्या समस्या सोडवण्यासाठी धोरण आखण्यात येत असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि गेल्या तीन महिन्यातली सगळ्यात मोठी झेप घेत मुंबई शेअर बाजाराची आज पाचशे पंच्याहत्तर अंकांची उसळी. पाहूया सविस्तर वृत्त. चीनच्या उद्योजकांना भारतात उद्योगसुलभ वातावरण मिळेल अशी ग्वाही देत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी उद्योजकांना मेक इन इंडियासह अन्य योजनांमध्ये गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं आहे. चीनच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपतींनी आज भारत चीन उद्योग मंचासमोर भाषण केलं. भारतातली तुमची गुंतवणूक फायदेशीर ठरेल अशा सुविधा आम्ही देऊ असंही राष्ट्रपती म्हणाले. भारतीय उत्पादनांना चीनमध्ये मोठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी अशी अपेक्षाही राष्ट्रपतींनी व्यक्त केली. ही सुविधा राष्ट्रांमधल्या व्यापारी संबंधांचा समतोल साधणारी ठरेल असंही राष्ट्रपती म्हणाले. औषधं, माहिती तंत्रज्ञान आणि इतर कृषी उत्पादनांशी संलग्न अशा उद्योगांमध्ये परस्पर सहकार्य वाढावं असंही राष्ट्रपती म्हणाले. देशभरात अकरा हजार कोटी रुपयांचे नवे रेल्वे प्रकल्प सुरू करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक समितीनं मंजुरी दिली आहे. यामध्ये राज्यातल्या पुणे मिरज लोंढा प्रकल्पाचा समावेश आहे अशी माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. देशातल्या पहिल्याच भांडवली वस्तू क्षेत्रविषयक धोरणाला तसंच पाच नव्या I I T अर्थातच भारतीय तंत्रज्ञान संस्था स्थापन करण्याच्या प्रस्तावालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. भांडवली वस्तू धोरणामुळे दोन हजार पंचवीस पर्यंत देशात एकवीस दशलक्ष रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. जागतिक स्तरावरच्या भांडवली वस्तू क्षेत्राशी स्पर्धा करण्याच्या दृष्टीनं भारतीय व्यवसायाला सक्षम बनवणं तसंच भांडवली वस्तूंचं उत्पादन दोन हजार पंचवीस पर्यंत साडेसात कोटी रुपयांपर्यंत वाढवणं अशा उद्देशानं हे धोरण आखण्यात आलं आहे. तसंच देशांतर्गत बाजारात भांडवली वस्तूंचं उत्पादन वाढवणंही यामुळे शक्य होणार आहे. या धोरणामुळे मेक इन इंडिया अभियानाला गती मिळेल असंही प्रभू यावेळी म्हणाले.
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ आणि त्यांचे पुतणे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीत सात जूनपर्यंत वाढ करण्यात आली आहे. मुंबईतल्या विशेष पीएमएलए म्हणजेच हवाला प्रतिबंधक कायदा न्यायालयानं हा निर्णय दिला. या दोघांचीही कोठडी संपल्यामुळे त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या प्रकरणाचा तपास सुरू असल्यानं कोठडीची मुदत वाढवून द्यावी अशी विनंती ईडीच्या वकिलांनी केली होती. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार सोळामध्ये घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. यंदा निकाल शहाऐंशी पूर्णांक साठ शतांश टक्के लागला असून तो गेल्या वर्षीपेक्षा चार पूर्णांक सहासष्ट शतांश टक्क्यांनी कमी आहे. यंदा या निकालात मुलींनी बाजी मारली आहे. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजे त्र्याण्णव पूर्णांक एकोणतीस शतांश टक्के तर सर्वात कमी निकाल नाशिक विभागाचा त्र्याऐंशी पूर्णांक नव्याण्णव शतांश टक्के इतका लागला आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या नऊ विभागीय मंडळातर्फे घेण्यात आलेल्या परीक्षेला तेरा लाख एकोणीस हजार सातशे चोपन्न विद्यार्थी बसले होते. त्यापैकी अकरा लाख बेचाळीस हजार आठशे ब्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. चारशे सत्तावन्न महाविद्यालयांचा शंभर टक्के निकाल लागला आहे तर छत्तीस महाविद्यालयांचा निकाल शून्य टक्के लागला आहे. येत्या तीन जून रोजी विद्यार्थ्यांना गुणपत्रिका संबंधित कनिष्ठ महाविद्यालयात वितरित केल्या जातील अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष गंगाधर म्हमाणे यांनी आज पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. विभागवार निकाल असे आहेत. कोकण त्र्याण्णव पूर्णांक एकोणतीस शतांश टक्के, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी पूर्णांक दहा शतांश टक्के, औरंगाबाद सत्त्याऐंशी पूर्णांक ऐंशी शतांश टक्के, पुणे सत्त्याऐंशी पूर्णांक सव्वीस शतांश टक्के, मुंबई शहाऐंशी पूर्णांक दोन टक्के, लातूर शहाऐंशी पूर्णांक अठ्ठावीस टक्के, नागपूर शहाऐंशी पूर्णांक पस्तीस टक्के, अमरावती पंच्याऐंशी पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के, नाशिक त्र्याऐंशी पूर्णांक एकोणनव्वद टक्के. शाखानिहाय निकाल असे आहेत. राज्यात विज्ञान शाखेचा त्र्याण्णव पूर्णांक सोळा टक्के, वाणिज्य शाखेचा एकोणनव्वद पूर्णांक दहा टक्के आणि कला शाखेचा अठ्ठ्याहत्तर पूर्णांक अकरा टक्के. सर्वसामान्य लोक प्रामाणिकपणे सगळे कर भरतात, मात्र काही धनदांडगे बिनदिक्कतपणे कर बुडवतात असा आपला नित्याचा अनुभव आहे. पण या धनदांडग्यांनाही आता कर बुडवणं तितकं सोपं राहणार नाही अशी चिन्ह दिसत आहेत. एक कोटी किंवा त्याहीपेक्षा अधिक रकमेचा कर बुडवणाऱ्यांची यादी आयकर विभागातर्फे आता वर्तमानपत्रात प्रसिद्ध होणार असल्यानं आपली बदनामी टाळण्यासाठी तरी कर बुडवे लोक आपली मानसिकता बदलतील अशी आशा करायला वाव आहे. गेल्या वर्षी अशा सदुसष्ट करबुडव्यांची यादी आयकर विभागानं वर्तमानपत्रात प्रसिद्ध केली असून या यादीत त्यांचा संपर्क क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक आणि इतर महत्त्वाची माहितीही देण्यात आली होती. आता ही मोहीम अधिक व्यापक करण्याचं आयकर विभागानं ठरवलं आहे. कर बुडवेगिरीची देशविघातक सवय लोकांना लागू नये यासाठी अशा उपायांचा मोठा उपयोग होणार आहे.
येत्या अकरा तारखेला होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीकरता महाराष्ट्रातून केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांना भाजपातर्फे उमेदवारी देण्याचं निश्चित झालं आहे. गोयल यांनी कालच मुंबईत विधानभवन इथं निवडणुकीसाठीचा अर्ज भरला. शिवसेनेनं संजय राऊत यांचं नाव गेल्याच आठवड्यात निश्चित केलं आहे. महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसचे ईश्वरलाल जैन आणि प्रफुल्ल पटेल, काँग्रेसचे विजय दर्डा आणि अविनाश पांडे आणि भाजपाचे पियुष गोयल यांचा राज्यसभेचा कार्यकाळ आता संपत आहे. राऊत आणि गोयल यांना पक्षानं पुन्हा उमेदवारी देऊ केली आहे. राज्यसभेत भाजपाचे एकशे बावीस तर शिवसेनेचे त्रेसष्ट सदस्य आहेत. बालगुन्हेगारी कायद्याच्या नव्या मसुद्यानुसार आता सोळा ते अठरा वयोगटातल्या कायद्याच्या कचाट्यात सापडलेल्या मुलांना हातकड्या घालता येणार नाहीत आणि त्यांना तुरुंगातही पाठवता येणार नाही. महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांनी आज नवी दिल्लीत हा नवा मसुदा जाहीर केला. पोलीस, बालगुन्हेगारी न्यायमंडळ आणि बालगुन्हेगारी न्यायालयानं मुलांशी समंजसपणे वागावं अशी तरतूद या मसुद्यात करण्यात आली आहे. बालगुन्हेगारांचं हित जपणं, त्यांचं पुनर्वसन करणं आणि त्यांना पुन्हा समाजात सामावून घेणं यासाठीच्या काही तरतुदी या नव्या मसुद्यात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. राज्य शासनानं नेमलेल्या समितीमध्ये मच्छीमारांच्या सर्व समस्यांचा विचार केला जाईल यासाठी धोरण आखण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. मच्छीमारांचे प्रश्न सुटेपर्यंत पारंपरिक छोट्या मच्छीमारांच्या हितासाठी तलाव ठेका धोरणाला स्थगिती देण्यात यावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मच्छीमारांच्या प्रश्नासंदर्भात आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी मत्स्यव्यवसाय विकास मंत्री एकनाथ खडसेही उपस्थित होते. मच्छीमारांना शासनाकडून बोटी, शीतपेट्या, जाळी उपलब्ध करून दिल्या जातील असं आश्वासन खडसे यांनी यावेळी दिलं. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज पाचशे पंच्याहत्तर अंकांची उसळी घेत पंचवीस हजार आठशे एक्क्याऐंशी अंकांवर बंद झाला. निफ्टीनं एकशे शहाऐंशी अंकांची वाढ नोंदवत सात हजार नऊशे चौतीस अंकांचा टप्पा गाठला. गेल्या तीन महिन्यात शेअर बाजाराच्या निर्देशांकानं एका सत्रात घेतलेली ही सगळ्यात मोठी उसळी आहे. जागतिक बाजारातल्या मजबूत स्थितीच्या पार्श्वभूमीवर परदेशी गुंतवणूकदार संस्था आणि किरकोळ गुंतवणूकदारांनी समभागाच्या खरेदीवर जोर दिल्यामुळे निर्देशांक वधारला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे ज्येष्ठ नेते पिनाराई विजयन यांनी आज केरळच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तिरुअनंतपुरम इथं आयोजित करण्यात आलेल्या समारंभात राज्यपाल पी सदाशिवम यांनी पिनाराई विजयन यांच्यासह अठरा मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे बारा, डाव्या लोकशाही आघाडीचे चार तर एनसीपी, जनता दल एस आणि काँग्रेस एस प्रत्येकी एक यांचा समावेश आहे. पिनाराई हे केरळचे बारावे मुख्यमंत्री आहेत. या शपथविधी समारंभाला माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा, माजी मुख्यमंत्री ओमेन चंडी, व्ही एस अच्युतानंद तसंच माकपचे सचिव सीताराम येचुरी यांच्यासह अनेक मान्यवरही उपस्थित होते. देशात युरियाचा तुटवडा नाही आणि युरियाची भाववाढही झालेली नाही अशी माहिती केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी दिली आहे.
भविष्यात युरियाची भाववाढ करण्याचा सरकारचा विचार नाही, तसंच कोणत्याही खतांचे दर वाढवल्यास संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, असंही अहिर म्हणाले. नागपूर इथं आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारी दवाखाने, जिल्हा रुग्णालयांमध्ये लवकरात लवकर जेनेरिक औषधांची दुकानं सुरू केली जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. वैद्यकीय उपकरणांच्या क्षेत्रात भारतानं स्वयंपूर्ण व्हायला हवं, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या दूरध्वनीवरून कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमशी कथित संभाषण झाल्याप्रकरणी काही नवी तथ्य समोर आली आहेत, अशी माहिती मुंबईचे पोलीस आयुक्त दत्ता पडसलगीकर यांनी दिली. मुंबईत एका कार्यक्रमानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. मात्र ही नवी तथ्य काय आहेत हे सांगण्यास त्यांनी नकार दिला. या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. खडसे यांच्या मोबाईलवर दाऊदच्या पत्नीनं अनेकदा फोन केल्याचा आरोप आम आदमी पार्टीच्या प्रवक्त्या प्रीती मेनन यांनी केला आहे. मात्र प्राथमिक तपासानंतर या मोबाईलवरून असे कुठलेही संभाषण झाल्याचे पुरावे नसल्याचं पोलीस सूत्रांनी स्पष्ट केलं होतं. पंढरपूर तीर्थक्षेत्रातल्या सध्याच्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्यासाठी साडे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी येत्या पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध केला जाईल, अशी ग्वाही वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. नमामी चंद्रभागा अभियानाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. प्रक्रिया न केलेलं पाणी चंद्रभागेमध्ये जाऊ नये असा यामागचा उद्देश असल्याचंही त्यांनी सांगितलं. सध्या पंढरपुरात एकशे पन्नास लाख लिटरचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित असून वारीदरम्यान साठ लाख लिटर सांडपाणी प्रक्रियेशिवाय चंद्रभागेत सोडलं जातं. यासाठी प्रकल्पाची क्षमता वाढवणं गरजेचं आहे, असं मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं. येत्या एक जूनला पंढरपुरात नमामी चंद्रभागा परिषदेचं आयोजन करण्यात येत असून मिशन नमामी चंद्रभागा या संकेतस्थळाचं उद्घाटन यावेळी करण्यात येणार आहे. अभियानासंदर्भात काम करू इच्छिणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना त्यांचं मत आणि सूचना त्या संकेतस्थळावर आता नोंदवता येणार आहे. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत लातूर जिल्ह्यात मांजरा नदीच्या खोलीकरणाच्या कामाच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन विकास सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षा वैशाली देशमुख यांच्या हस्ते झालं. मांजरा नदी तुडुंब भरलेली पाहण्याचा योग आता येत आहे, अशा शब्दात त्यांनी योजनेचं कौतुक केलं. शेतकऱ्यांनी पाण्याचा योग्य वापर करून शेतात पाणी जिरेल याची काळजी घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जलयुक्त लातूर सर्वांसाठी पाणी संस्थेचे अध्यक्ष अशोकराव कुकडे होते. पाण्याचा अनधिकृत वापर करणार नाही तसंच वनसंपदेचं जतन करू असा संकल्प शेतकऱ्यांनी करावा, असं आवाहन कुकडे यांनी केलं. मांजरा नदी अठरा किलोमीटर लांब, ऐंशी मीटर रुंद आणि तीन मीटर खोल केली जात आहे. मुंबईतल्या अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकाला विरोध म्हणून आज पारंपरिक मच्छीमार सेवा समितीनं निषेध फेरी काढली. कुलाबा, ससून डॉक, कफ परेड इथल्या शेकडो बोटींवरचे मच्छीमार काळे झेंडे लावून या निषेध फेरीत सामील झाले होते. शिवस्मारकाला आपला विरोध नाही, मात्र अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकामुळे किनारपट्टीवरील मासेमारी आणि पर्यायाने मच्छीमार उद्ध्वस्त होतील. हा प्रकल्प जाहीर करताना सरकारनं मच्छीमारांचा विचार केला नाही, अशी टीका समितीचे मार्गदर्शक रोहित पांडे यांनी यावेळी केली.
माणसानं मनात आणलं तर त्याला काहीही अशक्य नसतं. अगदी शारीरिक अपंगत्व असलं तरीही माणूस यशाचं शिखर गाठू शकतो, हेच यवतमाळच्या शिरीन शेखनं दाखवून दिलं आहे.
निराश शेतकऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी यवतमाळ जिल्हा प्रशासनाच्या वतीनं बळीराजा चेतना अभियान राबवण्यात येत आहे. इथल्याच शिरीन तबस्सुम शेख या दिव्यांग विद्यार्थिनीची जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास पाहून जिल्हाधिकारी सच्चेंद्र प्रताप सिंह यांनी या अभियानाची चेतनादूत म्हणून तिची निवड केली आहे. शिरीनला जन्मतःच कोपरापासून दोन हात आणि एक पाय नाही. मात्र नियतीच्या या कठोर निर्णयासमोर हात न टेकता शिरीनच्या आई-वडिलांनी तिच्या उज्ज्वल भवितव्यासाठी परिस्थितीशी टक्कर द्यायचं ठरवलं आणि त्यांच्या भक्कम आधाराने शिरीन शाळेत जाऊ लागली. पायाच्या मदतीनं अक्षरं गिरवू लागली. पाहता पाहता शिरीन बी ए पण झाली. आता संगणकाचा कीबोर्डही शिरीन बेलया हाताळू शकते. आई शकीला बानू आणि वडील समशेर शेख यांच्या अथक परिश्रमांमुळे शिरीननं गगन भरारी घेतली आहे.
मेरे हाथ पैर नहीं होके भी मैं खुशी से जी रही हूँ. आपके हाथ पैर रह के भी आप निराश होते हैं, क्यों होते हैं? तो हंसी खुशी रह रही हूँ, हंस रही हूँ, खेल रही हूँ, तो आप भी वैसे मेरे जैसे जिए, यही संदेश देना चाहती हूँ.
शिरीन दिव्यांग आहे, तिला दोन्ही हात नाहीत, तिला एक पाय देखील नाही आणि अशी ही शिरीन आता शेतकऱ्यांना संदेश देते आहे की तुम्ही जीव त्यागण्याचा विचारही मनात आणू नका, तुम्ही लढत राहा. आणि मला असं वाटतं की शिरीनच्या चेतनादूत म्हणून केलेल्या आव्हानाला शेतकरी वर्गातून निश्चितच चांगला प्रतिसाद मिळेल.
हताश शेतकऱ्यांना जगण्याचं बळ मिळावं यासाठी शिरीन जिल्हाभर फिरून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणार आहे. शिरीनच्या प्रयत्नांना यश लाभून निराश बळीराजाला पुन्हा उभारी मिळावी अशीच सगळ्यांची इच्छा आहे.
अत्यंत प्रेरक अशी शिरीन शेख यांची ही यशोगाथा आहे. देशी उद्योगांना वाव मिळावा आणि भारतीय उत्पादनांना देशविदेशात बाजारपेठ उपलब्ध व्हावी या दृष्टीनं केंद्र सरकारनं मेक इन इंडिया अभियान सुरू केलं आहे. या अभियानाला गती देण्यासाठी सरकारनं गेल्या दोन वर्षात काय पावलं उचलली, त्यांचा परिणाम आणि जागतिक अर्थव्यवस्थेत भारताचं आजचं स्थान या सर्वांविषयीचा हा लेखाजोखा.
भारतात रोजगार आणि गुंतवणूक वाढावी यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडियाचा नारा दिला होता. तसंच ही मोहीम यशस्वी व्हावी म्हणून सरकारनं काही पावलंही उचलली. त्याचे परिणाम आता दिसायला लागलेत. जागतिक अर्थव्यवस्थेची गती मंदावली असताना भारतानं उद्योगस्नेही वातावरण निर्माण करत देशातली गुंतवणूक वाढवून दाखवली. उद्योगांना सवलती देताना सरकारनं उत्पादन प्रकल्पांना लागणाऱ्या परवानग्यांची प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. या अंतर्गत पंचवीस महत्त्वाच्या क्षेत्रांसाठीची प्रक्रिया सोपी केली गेली. यात वाहन उद्योग, जैवतंत्रज्ञान, रसायन, संरक्षण सामुग्री, इलेक्ट्रॉनिक्स, अन्न प्रक्रिया, तेल आणि नैसर्गिक वायू तसंच खाण क्षेत्रांचा समावेश आहे.
मेक इन इंडिया अंतर्गत भारतात थेट परदेशी गुंतवणुकीत तब्बल अठ्ठेचाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे. त्याशिवाय पंधरा विविध कंपन्यांमध्ये थेट परदेशी गुंतवणुकीला सरकारनं मंजुरी दिली आहे. यात माहिती तंत्रज्ञान, विमा, औषध निर्माण, संरक्षण, आरोग्य अशा क्षेत्रांचा समावेश आहे. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात गुंतवणुकीची क्रमवारी निश्चित करणाऱ्या संस्थेच्या अहवालानुसार या क्रमवारीत भारतानं पंधराव्या स्थानावरून नवव्या स्थानापर्यंत झेप घेतली आहे. भारतातलं उद्योगविषयक वातावरण, धोरणं यात सुधारणा झाल्यामुळे दोन हजार चौदा पंधरा या वर्षात भारतात एक्केचाळीस हजार दोनशे तेवीस दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक झाली. दोन हजार सोळामध्ये एकूण गुंतवणुकीनं त्रेसष्ट अब्ज डॉलर्सचा आकडा पार केला आहे. यात मेक इन इंडियाचा महत्त्वाचा वाटा आहे. मेक इन इंडियामुळे लघु आणि मध्यम उद्योगांना नवसंजीवनी मिळाली आहे. या क्षेत्रातल्या औद्योगिक विक्रीत लक्षणीय वाढ झाली आहे. तयार उत्पादनांच्या क्षेत्रात दोन हजार चौदा पंधरा या वर्षात साडेनऊ टक्के तर सेवा क्षेत्रात साडेपंधरा टक्क्यापर्यंत वाढ झाली आहे. दोन हजार चौदा पंधरा या काळात देशाचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के होता, तो आता सात पूर्णांक सहा दशांश इथपर्यंत गेला आहे. आज जग भारतीय अर्थव्यवस्थेकडे मोठ्या आशेनं बघतं आहे आणि यात मेक इन इंडियाचा खऱ्या अर्थानं सिंहाचा वाटा आहे.
हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस अंदमानात दाखल झाला असून उर्वरित भागात स्थिर असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. गेल्या चोवीस तासात राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. येत्या चोवीस तासात दक्षिण उत्तर कोकणाच्या काही भागात तसंच दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात आज सर्वात जास्त तापमान नागपूर इथं चव्वेचाळीस पूर्णांक दोन दशांश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहील असा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर चव्वेचाळीस एकतीस, पुणे पस्तीस पंचवीस, औरंगाबाद एकोणचाळीस पंचवीस, नाशिक पस्तीस पंचवीस, कोल्हापूर चौतीस पंचवीस, रत्नागिरी चौतीस अठ्ठावीस, सोलापूर चाळीस सत्तावीस आणि अमरावती कमाल एकेचाळीस तर किमान सत्तावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतातल्या मेक इन इंडियासह अन्य योजनांमध्ये गुंतवणूक करण्याचं राष्ट्रपतींचं चीनच्या उद्योजकांना आवाहन. अकरा हजार कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पुणे मिरज लोंढा प्रकल्पाचाही समावेश. देशभरात पाच I I T स्थापण्याचा तसंच भांडवली वस्तू उत्पादन वृद्धीसाठी पहिलं धोरण आखण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीत वाढ.
बारावी परीक्षेचा राज्यात निकाल शहाऐंशी टक्के, यंदाही मुलींची बाजी, कोकण विभाग अग्रक्रमावर. मच्छीमारांच्या समस्या सोडवण्यासाठी धोरण आखण्यात येत असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि गेल्या तीन महिन्यातली सगळ्यात मोठी झेप घेत मुंबई शेअर बाजाराची आज पाचशे पंच्याहत्तर अंकांची उसळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. केंद्रातल्या भाजपा सरकारला सत्तेवर येऊन दोन वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगानं सरकारने या कार्यकाळात देशविकासासाठी केलेले प्रयत्न, आखलेली धोरणं आणि त्याची फलश्रुती याचा आढावा आम्ही आठवडाभर बातमीपत्रातून घेत आहोत. कृषी क्षेत्र हा भारताचा कणा आहे, त्याद्वारेच तळागाळापर्यंत विकास पोहोचू शकतो. हे लक्षात घेऊन या सरकारनं कृषी क्षेत्राबाबत अवलंबलेला दृष्टिकोन आणि उचललेली पावलं या संदर्भात जाणून घेऊया. आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात इंडियन चेंबर ऑफ ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष कृषीभूषण शिवनाथ बोरसे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.